फर्स्ट टाइम आमच्यासोबत असं काहीतरी घडलंय.
गोप्रो टेनची वॉटरप्रूफिंग टेस्ट होताना आणि सोबतच ब्लू टॅगची सुद्धा वॉटरप्रूफ टेस्ट होताना. तर हे आहे रायडरचं स्टोअर आणि तिथे पाहू शकता की वॉन्डरसेन एक्सप्लेनेशन करतोय. तर ही माझी मान्सून राईड आहे अशी सांताक्रूजच्या ब्रिजवरची माझी पार्ला सांताक्रूजवरून मी करतोय monsoon ride. Display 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 गया डिस्प्ले, इसको अभी अलविदा कहने.
असेच नवनवीन मनोरंजनात्मक ट्रॅव्हल motovlogs पाहण्यासाठी Nitin Pashte या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑलवर सेट करा आणि व्हिडिओ सर्वप्रथम पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि एक सुंदर अशी कमेंट करायला विसरू नका.
तर नमस्कार मंडळी, आज सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस आणि आजच्या रविवारी आजसुद्धा मी कुठे गेलेलो नाही. थोडासा सकाळी आरामच केला आणि आपल्या गाडीच्या डिस्प्लेचा कुठे काही जुगाड होतोय काय बघत होतो, परंतु डिस्प्लेचा काहीच जुगाड नाही होत आहे. कारण जी Suzuki Burgman one twenty five आहे ना, जे ब्लूटूथ व्हर्जन आहे, ज्यांच्याकडे ब्लूटूथ व्हर्जनच्या गाड्या आहेत त्यांच्या गाडीच्या डिस्प्लेमध्ये आहे ना एक स्ट्रीप असते आणि जर ती स्ट्रीप पावसामुळे खराब झाली, सडली आतमधल्या आतमध्ये, तर ती दुरुस्त करणं पॉसिबिलिटी कमी आहे. अशा मी सात ते आठ मेकॅनिकना विचारून झालेलो आहे डिस्प्ले रिपेअर्सना. तर जेवढेसुद्धा काही कॉन्टॅक्ट इंस्टाग्रामवर आणि यूट्यूबला कमेंट मला आले होते सगळ्यांना मी कॉन्टॅक्ट करून झालेलो आहे, परंतु काहीच नाही होत आहे. तर आता शेवटचे एक दोन जण राहिलेले आहेत. तर आता मी चाललेलो आहे तर आता मी चाललो आहे कुर्ला फिनिक्सला आणि त्या कुर्ला फिनिक्समध्ये आपले राजेश गुरके सबस्क्रायबर्स ज्यांनी आपल्याला हाच गोप्रो टेन वापरायला दिलेला आहे वापरायला दिलेला आहे, तर त्यांनासुद्धा भेटायला चाललो आहे. आणि कुर्ला फिनिक्समध्ये वॉन्डरसेनचं छोटंसं मीटअप आहे, तर मी काही रजिस्ट्रेशन वगैरे केलेलं नाही. ॲक्च्युली अन्वीला घेऊन चाललेलो आहे जरासं शॉपिंग करण्यासाठी, तर म्हटलं तिथेच जाऊ. आणि आणि डिकॅथलॉनमध्ये ऑफरसुद्धा आता चालू आहेत, तर म्हटलं ते सुद्धा आपण पाहून घेऊया. आणि दुसरं म्हणजे जे वॉटरप्रूफिंग कॅमेऱ्यासाठी मी सोल्युशन घेतलं होतं ना, ते सुद्धा मी आता याच्यावर असं लावलेलं आहे. हा माईकच्या इथे लावला आहे, त्याच्यानंतर हा गोप्रो अडॅप्टरच्या इथे आणि ते हे वरच्या बाजूला, म्हणजे दोन तीन ठिकाणीच लावलेलं आहे. तर याचा प्रॉपर व्हिडिओ मी तुम्हाला नंतर सांगेन. तर आता थोडीशी मोटो व्लॉगिंग करायची आहे, तर बरेच दिवस या हेल्मेटच्या कॅमेरामार्फत तुमच्याशी बोललेलो नाही आहे, तर चला थोड्याशा गप्पा मारूया. आणि तुम्ही तर मस्त मस्त राईड करतायत, बरेचसे आपले सबस्क्रायबर मस्त मस्त असे फिरून आले आहेत आणि माझा सबस्क्रायबर फॅमिली ग्रुप आहे त्याच्यामध्ये त्यांचे अपडेट येत असतात, तर सगळं काही चांगलं करतात. ऑल the best सगळ्यांना. असेच छान छान व्लॉग्स बनवा आणि आपल्या सबस्क्रायबर फॅमिलीला वाढवत राहा. तर चला आज करूया थोड्याशा गप्पा गोष्टी.
तर मंडळी माझ्या समोरचा हा हेल्मेटचा व्ह्यू आहे ना तो असा काहीसा आहे आणि हेल्मेटवर पहिल्यांदा गोप्रो टेन लावला आहे. तर थोडासा हेल्मेट आहे ना वजनाने खाली झाला आहे, कारण हेल्मेट कारण गोप्रो एटपेक्षा गोप्रो टेन थोडासा वजन आहे, म्हणजे नाईन टेन इलेवन ट्वेल्व जी सिरीज आहे ती थोडीशी वजन आहे, त्याच्यामुळे असा काहीसा व्ह्यू येतो आहे. आणि बघूया आता आपली समोरचा व्ह्यू कसा येतोय गोप्रो टेनमधून. एटमधले व्ह्यूज तर तुम्ही बघितलेत, आता टेनमधले व्ह्यू सांगा कसे येत आहेत. तर म्हणजे हे जे काय तुम्हाला स्क्रीनवर दिसतंय तर ह्याचं रिझोल्युशन मी सेट केलेलं आहे four K thirty F P S wide अँगलमध्ये हा मी स्क्रीन हा ठेवलेला आहे, याचं रिझोल्युशन ठेवलं आहे. आणि याला जो माईक आहे ना तो जुनाच माईक आहे, जसं आदल्या व्हिडिओमध्ये मी एका मीरा रोडच्या शॉपमध्ये गेलेलो गॅजेट वर्ल्डमध्ये, तर तर तिथे मी एक तुम्हाला माईक स्वस्तात स्वस्त रिकमेंड केला दीडशे ते दोनशे रुपयाचा, तो आहे मॅपल लेवलियर माईक. लेवलियर माईक तुम्हाला कुठेही भेटू शकतो. आणि सोनीचे दीड हजाराचे दोन हजाराचे माईक. आणि हा आवाज माझा सांगा की कसा काय क्रिस्टल आणि क्लिअर आहे. आणि कधीही व्लॉगिंग करताना जास्तसुद्धा जोरात बोललात ना तुम्ही तर त्या माईकमधून जेव्हा तुम्ही व्हिडिओ एडिटिंग करता तेव्हा आवाज फाटतो, कितीही चांगला माईक असेल. कारण हे माझं स्वतःचं ऑब्झर्वेशन आहे, त्याच्यामुळे मी कोणाशी कम्पेअर नाही करत, ही माझी स्वतःची काय म्हणतात ऑब्झर्वेशनरी आहे. तर म्हणजे जून महिन्यामध्ये सबस्क्रायबर राईड झाली होती, त्याच्यानंतर जुलैमध्ये दोन तीन संडे तर इतका मुसळधार पाऊस होता, त्याच्यामुळे काहीच प्लॅन नाही गेला. आणि नंतर आपल्या रुस्तम बर्गमॅनचा डिस्प्ले हा सुद्धा गेलेला आहे. आणि दुसरं सांगायचं म्हणजे जितकेसुद्धा मला डी एम्स आले इंस्टाग्रामला की याच्या याच्याकडे प्रयत्न कर, हा कॉन्टॅक्ट डिटेल आहे, तर मंडळी मालाडमधले एक चिंचोली बंदरला आहे तिथे विचारपूस केली, कांदिवलीला सुद्धा कांदिवली वेस्टला आहे एक इक्बाल करून त्यालासुद्धा विचारलं, नंतर एका सबस्क्रायबरने अंधेरीचा कॉन्टॅक्ट दिला त्यालासुद्धा विचारलं, त्याच्यानंतर सुझुकी सर्व्हिस सेंटरमध्ये सुद्धा आपल्या ओळखी आहेत, तर असं नाही की मी कोणाला विचारलंच नाही, तर बरेच प्रयत्न केले की कुठे काही जुगाड होतोय का. पण त्याच्यामध्ये ना मी एक गोष्ट विसरलो की मी घेतलेली होती एक्सटेंडेड वॉरंटी. तर आता माझं डोकं चालतंय की ती एक्सटेंडेड वॉरंटीमध्ये आपण काही क्लेम करूया का, तर बघूया या आठवड्याभरामध्ये काय होतंय का, नाहीतर डायरेक्ट नवीन डिस्प्ले मी इन्स्टॉल करून टाकणार, कारण विदाऊट डिस्प्ले राईड करायला मजाच नाही येत आहे, तो फील नाही येत आहे मला. तर ते सुद्धा काम आपण करूया. तर धन्यवाद सर्वांना जे काही कॉन्टॅक्ट डिटेल्स सजेस्ट केले त्यासाठी.
तर मस्त अशा पावसाला सुरुवात झाली आणि <laughs> असं म्हणता येईल की ही माझी मान्सून राईड आहे <laughs> कारण मी कुठे गेलेलोच नाही, कारण मला माझा गोप्रोसुद्धा वॉटरप्रूफ करायचा होता. आणि लकीली आपलं नशीब इतकं चांगलं आहे की राजेश सरांनी जो आपल्याला गोप्रो दिला, गोप्रो टेन, त्याच्यावरच आज ब्लॉगिंग करतो आणि त्याला आपण लावलेली आहे ब्लू टॅग. तर बघूया ब्लू टॅगचा परफॉर्मन्ससुद्धा आणि किती काय वॉटरप्रूफ आहे ते सुद्धा कळेल आणि गोप्रो टेनची क्वालिटी कळेल. तर, तर ही माझी मान्सून राईड आहे अशी सांताक्रूजच्या ब्रिजवरची माझी पार्ला सांताक्रूजवरून मी करतोय मान्सून राईड. आणि दुसरं सांगायचं तर सबस्क्रायबर राईड नंतर मी विचार केलेला आणखी एक छोटीशी शॉर्ट डिस्टन्स राईड करावी, परंतु मुसळधार पावसामुळे ती काय शक्य झाली नाही, कारण जागोजागी पाणी साचलं होतं आणि बरेचसे रायडर्स हे नवीन होते, त्याच्यामुळे ताटातूट होत होती, पुढे मागे बरेच जण होत होते, कारण मोटो ब्लॉगर इतके होते की प्रत्येकाला आपला कंटेंट सादर करायचा होता आणि मला एकट्याला सगळं ते मॅनेज करणं थोडंसं डिफिकल्ट गेलं. त्याच्यामुळे चौथ्या राईडमध्ये सुद्धा दोन वेळा आमची चुकामुक झाली. तर माझी अशी इच्छा आहे की एक शॉर्ट राईड करावी, पण बघूया आता ती दिवस पुढे जात आहेत, कधी काय नियोजन होत आहे. तर पंधरा ऑगस्टची राईड तर करायची आहे, ती कुठे करायची आहे ते सुद्धा सांगेन. एकदा मी विचार केला होता रायगडावर करावी आणि सगळ्यांना रायगड दर्शन करून येऊ, कारण तो आतला निजामपूरचा रस्ता ना तो अतिशय सुंदर आहे, एक नंबर. आणि दुसरा आता विचार करतोय माळशेज घाटद्वारे आपण जाऊ शिवनेरी किल्ल्यावर, जे छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थान आहे. तर let's see. आणि तिसरा सुद्धा एक मी विचार करतोय, एक जव्हार नाशिकमधला एक पालघरमधील जव्हार आहे, तर त्या जव्हारला कुठे जायचं ते मी तुम्हाला सांगेन. आणि त्याचा आतमधला रस्ता मी एक गावखेड्यामधून वन अभयारण्यातून एक रस्ता शोधून काढलेला आहे, तर त्यातून जायचं आहे, थोडंसं ऑफबीट राईड करायची आहे ती. तर असे काहीसे प्लॅन्स येणाऱ्या दिवसात मी करेन, तर तुम्ही स्टेटून राहा आणि भावाला सपोर्ट करो, भाई को सपोर्ट करो, भाई को भाई को. तर महाराजांचं दर्शन बऱ्याच दिवसानंतर, श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव. तर जी ताम्हिणी घाटाची सबस्क्रायबर राईड केली ना, त्याच्यामध्ये मस्त मस्त असे काही जणांनी मोटो ब्लॉग्स बनवले आपल्या सबस्क्रायबर्सने. तर एक तर राईड ब्लॉगर नितीन, त्याच्यानंतर नवी मुंबईकर अमित, बारक्या रायडर, त्याच्यानंतर माझे सर राजकुमार पिळणकर ब्लॉग्स, त्याच्यानंतर आणखी एक अँटॉर्कवर भाऊ होता सिनेमॅटोग्राफर, त्याचं नाव मला आता तोंडावर येत नाही, तर त्याने सुद्धा मस्त ब्लॉग बनवला. त्याच्यानंतर एक संजय मयेकर दादा आहेत, ते बुलेटवर आले होते, जर मी नाव बरोबर घेतलं असेल तर तर त्यांनी सुद्धा मस्त थ्री सिक्स्टी शॉर्ट्स वगैरे घेतले आणि मस्त असा ब्लॉगिंग केली. आणखी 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 कोण होता, हा आणखी एक भाऊ होता ज्यांनी हिंदीमध्ये केलं, तर त्याचं मला नाव नाही आठवत आहे. तर असे पाच सहा जणांनी आपल्या राईडमध्ये छान असे ब्लॉगिंग केले आणि त्यांनासुद्धा मस्त असे व्ह्यूज आले, त्यांचे सबस्क्रायबरसुद्धा वाढले. तर तुम्हालासुद्धा आपल्या ग्रुपमध्ये ॲड व्हायचं असेल तर नक्की आपल्याला कमेंट नक्की करा इंस्टाग्रामवर. आणि गोप्रो टेनची वॉटरप्रूफिंग टेस्ट होताना आणि सोबतच ब्लू टॅगची सुद्धा वॉटरप्रूफ टेस्ट होताना. नशीब आज मी गोप्रो लावणार नव्हतो, म्हटलं जाऊ दे, पण म्हटलं काहीतरी कंटेंट मिळेल आणि तेवढ्यात पावसाचा हा कंटेंट मिळाला. ओ हो हो हो, गणपतीची तयारी.
One hour later.
तर म्हणजे आता एक सिंचवड झालाय. आता कुर्ल्याला जाता जाता ना आपल्या गाडीच्या डिस्प्लेमधून धूर यायला लागला. तर आता काय समजत नाही, मला असं वाटतंय की आतमध्ये गाडीचा वायरिंग जे काय आहे ना ते शॉर्टिंग झालंय, तर इथून आतमधून सगळा धूर येतोय. तर आता गाडी मी बंद केली आहे, तर आता ह्याचा आतमधून कनेक्शन काढून ठेवूया. तर ह्याचा गाडी खोलून आता मेकॅनिककडे आतमधलं कनेक्शन काढूया. आणि गाडीचा पेट्रोल पण संपलाय. क्या बात आहे, एक नंबर. तर म्हणजे नशीब इतकं चांगलं आहे की गाडी इथे बंद पडल्या, तिथे आहे फिनिक्स मॉल आणि तिथे आहे पेट्रोल पंप सुद्धा. तर पेट्रोल पंप आता पाच मिनिटावर आहे, फटाफट धक्का मारू.
हे काढ स्टँड. <laughs> फर्स्ट टाइम आमच्यासोबत असं काहीतरी घडलंय.
तर म्हणजे कधी नाही तो मान्सून राईड करायला निघालो, <laughs> पंधरा वीस मिनिटच चालवली असेल, आपण पोचलो आता कुर्ल्यामध्ये. आणि आपल्या गाडीचा डिस्प्लेच्या आतमध्ये जे वॉटर डॅमेज झालं तर त्याच्यामुळे आतमध्ये काय माहीत काय शॉर्ट झालंय, धूर यायला लागला, वास यायला लागला आणि पेट्रोलसुद्धा संपलं. नशीब पेट्रोल पंप दोन मिनिटावर होतं, पेट्रोल भरलं आहे. आता इकडेच बाजूला दोन मिनिटावर मेकॅनिकसुद्धा आहे, तर तिथे आता पुढचं नाक खोलून पुढची जी वायर आहे ते डिस्कनेक्ट करतो आता. तर हे वायर आता आपल्याला डिस्कनेक्ट करायचे. दुष्काळात तेरा महिना कधी नाही तो फिरायला घेऊन चाललोय शॉपिंग करायला आणि ही अवस्था.
आम्ही सकाळपासून जात होतो शॉपिंग करायला.
आता रुस्तम दुष्काळात तेरावा महिना या. तर आता सध्या शॉर्टकट काम म्हणजे डिस्प्लेचा कनेक्शन काढून ठेवलं आहे आणि म्हणजे पुढे जाऊन अजून धो धुवा नको यायला त्यासाठी. तर आता आजचं काम आटपूया आणि आता लवकरात लवकर आपल्याला नवीन डिस्प्ले तर टाकावं लागेल, कारण आता हा डिस्प्ले रिपेअर करायची माझी आता इच्छा मेली आहे. डिस्प्ले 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 गया डिस्प्ले, इसको अभी अलविदा कहने ये.
Fifteen minutes later.
तर म्हणजे आपली गाडी जी बंद पडली ती डीकॅथलॉनच्या इथेच बंद पडली. तर पेट्रोल टाकून मीटरची वायर काढून ठेवलं आहे आणि डीकॅथलॉनमध्ये ऑफर्स होत्या, पण त्या ऑफर्स काहीच कामाच्या नाहीत, पन्नास शंभर रुपये कमी आहेत, आम्ही काहीच नाही घेतलं. आता फिनिक्समध्ये आलो आहे. फिनिक्समध्ये आपले एक सबस्क्रायबर जसं तुम्हाला म्हटलं होतं त्यांच्याकडून आपण गोप्रो टेन घेतलेला आहे, तर ते आता आपल्याला भेटलेत, तर त्यांना दाखवतो. तर हे आहेत राजेश गुरखे सर, नमस्कार.
नमस्कार.
बोला आता काहीतरी, हे कमी बोलतात. <laughs> तर हे राजेश सर जे आहेत ना, हे संपूर्ण इथे मॉलमध्ये इन्चार्ज आहेत, तर त्यांनासुद्धा भेटलो. आणि इथेच मागे बघताय ते आहे रायडाचं स्टोअर इथे. तर इथे वॉन्डरसेन आलेला आहे, तर त्याने मीटअपसुद्धा ठेवला होता, तर लांबून आपण हाय केलेला आहे. आणि आता आपण निघूया, कारण आम्हाला यायचं आहे, शॉपिंग करायचं आहे.
शॉपिंग करायची हो, त्यासाठी आम्ही एवढ्या लांबून आलोय.
हां, कारण काय काय
त्याच्यासाठी आम्ही एवढ्या लांबून आलोय, मला टू कुर्ला.
अरे पण मागे यायचं ना मॉलमध्ये डिस्काउंट.
तर हे आहे रायडाचं स्टोअर आणि तिथे पाहू शकता की वॉन्डरसेन एक्सप्लेनेशन करतोय. तर चला आपण आपलं काम करूया, ते त्यांची कामं करतात, नाहीतर भलताच उशीर होईल, पाऊस येईल. चला.